मित्रांनो, तुमच्यासमोर जो पक्षी दिसतोय तो आहे रोजी स्टार्लिंग. मराठीत याला गुलाबी मैना असे म्हणतात. या पक्षाचे डोके, मान, पंख, शेपूट काळ्या रंगाचे असते, तर उर्वरित शरीर फिक्कट गुलाबी रंगाचे असते. यामध्ये त्याचा काळा हूड स्पष्ट दिसत आहे. हे स्थलांतरित पक्षी आहे. हे मूळचे मध्य आशियातील आहेत. हिवाळ्यातील मोठ्या संख्येने भारतात स्थलांतर करतात. लोहगाव, Pune परिसरात या काळात हे सहज पाहायला मिळतात. हे अत्यंत सामाजिक पक्षी असून मोठ्या थव्याने वावरतात. त्यांच्या थव्याचा आवाज खूप मोठा कलकलाट करणारा असतो. हे पक्षी प्रामुख्याने कीटक, मुंग्या आणि फुलामधील मध खातात. विशेषतः पिकावरील टोळ खात असल्यामुळे त्यांना शेतकऱ्यांचे मित्र मानतात.